नमस्कार, जय भीम. B P S A Vichardhara या यूट्यूब चॅनलवर मी अमित आपलं सर्वांचं स्वागत करतो. मागील काही दिवसांपासून सोशल मीडिया आणि तमाम न्यूज चॅनलवर केवळ बिरदेव डोने याच मुलाची चर्चा सुरू आहे. धनगर समाजातील बिरदेव डोने याने युपीएससी संघ आयोग परीक्षेमध्ये पाचशे एक्कावन्नावा क्रमांक मेरिट लिस्टमध्ये आणून संपूर्ण महाराष्ट्राचं नव्हे तर संपूर्ण देशाचं लक्ष वेधून घेतलेलं आहे.
गुरवणार पोरगा माझा साहेब झाला. गुरवणार पोरगा माझा साहेब झाला. तहसीलीतला मोठा आता नायब झाला. तहसीलीतला मोठा आता नायब झाला.
आज आपण आपल्या युट्यूब चॅनलवर या बिरदेव डोनेचीच चर्चा करणार आहोत. तर ज्या लोकांनी B P S A Vichardhara हे युट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्या सर्वांना मी विनंती करतो की त्यांनी ह्या चॅनलला सबस्क्राईब करावं आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे चॅनल पोहोचवण्यासाठी आपण या चॅनलला शेअर करावं, कमेंट कराव्या आणि आपली स्वतःची मतं सुद्धा खाली नोंदवावीत अशी मी सर्वांना विनंती करतो. आज ओबीसी समाज जो संख्येनं प्रचंड मोठा असताना सुद्धा अनेक सुविधांपासून आणि प्रतिनिधित्वापासून वंचित राहिलेला आहे. आज हा समाज कुठेतरी आपल्या प्रतिनिधित्वासाठी, आपल्या हक्कांसाठी लढताना दिसत आहे आणि या सर्व कामाचं श्रेय या सर्व कामाचं श्रेय जातं ते महापुरुषांना. U P S C civil service commission दोन हजार पंचवीसच्या निकालानुसार एकूण एक हजार नऊ उमेदवारांना I A S, I F S आणि I P S या पदांसाठी अपॉइंट करण्यात आलं. याच्यामध्ये जे प्रमुख तीन मेरिट लिस्टमध्ये पहिले तीन मुलं जी आहेत, जे उमेदवार आहेत, त्याच्यामध्ये दुबे, हर्षित गोयल आणि अर्चित डोंगरे या मुलांचं, तीन मुलांचं मेरिट लिस्टमध्ये देशभरामधून प्रथम तीन आल्याबद्दल यांचं मी खरोखर मनापासून अभिनंदन करतो. परंतु ह्या रिझल्टमध्ये, या निकालामध्ये तुम्ही जर पाहिलं तर एकूण जनरल कॅटेगरीमध्ये तीनशे पस्तीस उमेदवारांची नियुक्ती करण्यात आली. ईडब्ल्यू सी म्हणजे इकॉनॉमिकली विकर सेक्शन आहे, त्याच्यामध्ये एकशे नऊ उमेदवारांची नियुक्ती करण्यात आली. बॅकवर्ड क्लासेस म्हणजे ओबीसी वर्गामध्ये तीनशे अठरा विद्यार्थ्यांची, उमेदवारांची नियुक्ती करण्यात आली. शेड्युल्ड कास्टच्या एकशे साठ उमेदवारांची नियुक्ती करण्यात आली, तर शेड्युल्ड ट्राईब मधल्या एटी सेवन उमेदवारांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर उपरोक्त सर्व गटांमधील डिसायबल म्हणजे अपंग प्रवर्गातून येणाऱ्या एकूण पंचेचाळीस विद्यार्थ्यांची किंवा उमेदवारांची या दोन हजार पंचवीसच्या युपीएससी सिव्हिल कर्मी सिव्हिल सर्व्हिस कमिशनच्या निकालामध्ये निकालानंतर यांची अपॉइंटमेंट करण्यात आलेली आहे. दोन हजार पंचवीसचा हा जो अपॉइंटमेंटचा जो निकाल आहे, ह्या निकालामध्ये केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी पार्लमेंटमध्ये ठेवलेल्या अहवालानुसार दोन हजार अठरा, दोन हजार एकोणीस, दोन हजार वीस, दोन हजार एकवीस आणि दोन हजार बावीस या सगळ्या वर्षांमध्ये सर्वात जास्त युपीएससीच्या या संघ आयोगाच्या निकालानंतर ओबीसी प्रवर्गातील सर्वात जास्त विद्यार्थी यावर्षी म्हणजे तीनशे अठरा विद्यार्थी या दोन हजार पंचवीसच्या युपीएससी एक्झाम नंतर अपॉइंट करण्यात आलेले आहेत. त्यामुळे या ओबीसी वर्गामध्ये, प्रवर्गामध्ये एक प्रतिनिधित्व निर्माण होण्याची एक फार मोठी आशा प्रज्वलित झालेली आहे. आणि त्यामधूनच आज बिरदेव डोने हा जो विद्यार्थी आहे, हा अतिशय गरीब कुटुंबातून आलेला विद्यार्थी, मेंढपाळ कुटुंबातून आलेला विद्यार्थी आणि हा विद्यार्थी धनगर समाजाचं प्रतिनिधित्व करणारा विद्यार्थी आज अतिशय खडतर अशी परिश्रम करून कोणत्याही पद्धतीचे साधनं नसताना पी एस सीच्या परीक्षेमध्ये अतिशय चांगल्या गुणांनी पास होऊन आज नियुक्त झालेला आहे.
बघू आता.
बिरदेव डोने हा धनगर समाजातील मेंढपाळ कुटुंबातला मुलगा दोन हजार पंचवीसच्या ह्या युपीएससी संघ लोकसेवा आयोगाच्या परीक्षेमध्ये पाचशे एकावन्नाव्या क्रमांकावर उत्तीर्ण झाला असून खर तर कोल्हापूर हे शिक्षणाचं खरंच माहेरघर आहे. शिक्षणाची दारं ज्या करवीर संस्थानामध्ये छत्रपती शाहू महाराजांनी बहुजनांच्या मुलांसाठी खोलली, त्याचंच हे आज द्योतक किंवा उदाहरण आज बिरदेव डोने आपल्या समोर आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यामधल्या यमगे गावात जन्माला आलेला हा बिरदेव अतिशय हलाखीच्या परिस्थितीमध्ये आपलं शिक्षण पूर्ण करून आज या पदावर पोहोचला आहे. अत्यंत गरीब परिस्थितीत असताना सुद्धा शिक्षणाची कास धरून आपल्या समाजाचा उद्धार करण्याची जिद्द बिरदेवच्या डोक्यामध्ये होती आणि त्याचंच फलित म्हणून अतिशय हलाखीच्या परिस्थितीत यमगे गावातल्या विद्या मंदिर या शाळेमध्ये प्राथमिक शिक्षण पूर्ण केल्यानंतर जय महाराष्ट्र हायस्कूलमध्ये माध्यमिक शिक्षण पूर्ण केलं आणि त्यानंतर बिरदेव मुरगुड शिवराय विद्यालय या ठिकाणी बारावी पर्यंतचं शिक्षण त्यानं पूर्ण केलं. बारावीच्या शिक्षणानंतर पुण्यातील सीओएपी या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये बिरदेवनं आपलं पदवीचं इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण केलं आणि त्यानंतर युपीएससी ची तयारी करत दोन हजार पंचवीसच्या युपीएससीच्या परीक्षेमध्ये मेरिटमध्ये पाचशे एक्कावन्नावा क्रमांक पटकावून बिरदेवनं आपल्या समाजाचं आणि आपल्या कुटुंबाचं नाव उजेडात आणलं. मित्रांनो, बहुजन समाजामध्ये शिक्षणाची ज्योत महात्मा ज्योतिराव फुलेंनी प्रज्वलित केली आणि त्यानंतर अतिशय मान आणि अपमान सहन करत ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुलेंनी बहुजनांच्या मुलांमध्ये शिक्षणाची प्रेरणा निर्माण केली. याच प्रेरणेनंतर सत्यशोधक चळवळीचा आणि शिक्षणाचा वारसा जपत करवीर संस्थानाचे राजे शाहू महाराज यांनी बहुजनांच्या मुलांमध्ये शिक्षण शिक्षणाचा प्रसार प्रचार व्हावा म्हणून शैक्षणिक चळवळ चालवली आणि त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बहुजनांच्या मुलांना शिक्षण मिळावं आणि बहुजनांच्या मुलांना शिक्षण मिळाल्याशिवाय त्यांची प्रगती होऊ शकत नाही हे ओळखून सर्वांना मोफत शिक्षण मिळावं अशी संविधानामध्ये तरतूद केली. महात्मा ज्योतिराव फुलेंनी सुद्धा बहुजनांची जी पिछेहाट झालेली आहे यामध्ये शिक्षणाचा अभाव हे मुख्य कारण ओळखलं. शूद्रांमध्ये म्हणजेच वर्तमानातील ओबीसी ह्यांना जे मागासलेपण आलेलं आहे हे मागासलेपण केवळ मात्र अशिक्षितपणामुळे किंवा अविद्येने आलेलं आहे हे मूळ ज्योतिराव फुलेंनी शोधून काढलं आणि बहुजनांच्या मुलांमध्ये शिक्षणाचा शिक्षणाचा ज्योत ज्वलित प्रज्वलित करण्याचं काम ज्योतिराव फुलेंनी केलं. मित्रांनो, पुढे याच शिक्षणाच्या संदर्भानं विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या कार्यकर्तृत्वातून अनेक विद्यार्थ्यांसमोर एक आदर्श तयार केला आणि बहुजनांच्या मुलांना केवळ शिक्षणच नाही तर बौद्धिकदृष्ट्या सक्षम बनविण्यासाठी भारतीय संविधानातून या शिक्षणाचा अधिकार बहाल केला. हजारो वर्षांपासून ज्या वर्गाला शिक्षणापासून वंचित ठेवण्यात आलेलं होतं त्या वर्गाला शिक्षणाची संधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आणि महापुरुषांच्या क्रांतीनं आणि परिवर्तनवादी चळवळीनं प्राप्त झाली आणि ह्या संधी उपलब्ध करून देण्याचं काम आमच्या महापुरुषांनी केलं. एकोणीसशे तीस ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नागपूर येथे अस्पृश्य समाजाची जी कॉन्फरन्स होती, परिषद होती, त्या परिषदे परिषदेला संबोधित असताना शिक्षणाच्या दृष्टिकोनातून एक महत्वाची गोष्ट त्या ठिकाणी लोकांना सांगितली. त्यामध्ये बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की आपण भौतिक सुखांचा त्याग केला तर चालेल, भौतिक सुखांचा त्याग केला तरी चालेल, परंतु उच्च शिक्षणाच्या लाभाचा अधिकार आणि त्याच्या संधीचा त्याग कधीच करता कामा नये. पुढे बाबासाहेब म्हणतात की प्रत्येक वंचित घटकाने, बाबासाहेब आंबेडकर जरी अस्पृश्यांना ह्या सभेमध्ये संबोधित करत असले तरी बाबासाहेब आंबेडकर हा संदेश तमाम वंचित घटकाला देत आहेत. बाबासाहेब आंबेडकर पुढे असं म्हणतात की प्रत्येक वंचित घटकाने याचा ठामपणे निश्चय केला पाहिजे की आम्ही उच्च शिक्षणाच्या अधिकाराच्या लाभाचा आणि संधीचा कधीही त्याग करू शकणार नाही किंवा करणार नाही. आम्ही भौतिक सुखांचा त्याग करायला तयार आहोत. बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला हा संदेश आज बिरदेव डोने ह्या तरुणानं आपल्या जीवनामध्ये उतरवला. सर्व भौतिक सुखांचा त्याग करून शिक्षणाच्या आणि अधिकाराच्या संधीचा उपयोग करत आज बिरदेव डोनेनं समस्त बहुजन समाजाचं मान उंचावलेली आहे. सर्व साधनांची उपलब्धता असताना युपीएससी किंवा अन्य कोणत्याही चांगल्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण होणं आणि सुविधा नसताना अतिशय खडतर परिस्थितीमध्ये परिस्थितीवर मात करत शिक्षणा शिक्षण घेणे आणि पुढे जाणे ह्या दोघांपेक्षा अतिशय खडतर परिस्थितीमध्ये जे विद्यार्थी परिश्रम घेऊन पुढे येतात, खरं तर तेच विद्यार्थी प्रशंसेस पात्र आहेत. याचा अर्थ असा नाही की सर्व सुविधा असणाऱ्या विद्यार्थी योग्य नाही, त्यांचा तर गौरव केलाच पाहिजे, परंतु जास्त गौरवास पात्र जर कोणी असतील तर ज्या विद्यार्थ्यांना पूर्ण सुविधा नाहीत अशा कठीण परिस्थितीत सुद्धा जे शिक्षणाचं महत्व जाणतात आणि अतोनात परिश्रम करून, रात्रंदिवस परिश्रम करून, कोणत्याही परिस्थितीवर मात करून शिक्षणाचा उद्देश पूर्ण करतात आणि आपलं, आपल्या कुटुंबाचं, आपल्या समाजाचं आणि पर्यायानं आपल्या देशाचं नाव उज्ज्वल करतात, अशा सर्व विद्यार्थ्यांना आपण खरोखर सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. बिरदेव डोने हाच असाच एक विद्यार्थी आहे ज्यांना आपल्या समाजाचं, आपल्या देशाचं आणि बहुजन समाजाचं नाव उज्ज्वल केलेलं आहे. बिरदेव डोनेचा इतिहास हा सतत सर्व विद्यार्थ्यांनी डोळ्यासमोर ठेवून, शिक्षणाची कास धरून, आपल्या महापुरुषांचा मार्ग पकडून देशाचं नाव उज्ज्वल करावं अशीच मी या ठिकाणी अपेक्षा ठेवतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
गुरु होणार पोरगा माझा साहेब झाला. गुरु होणार पोरगा माझा साहेब झाला. तहसीलीतला मोठा आता नायब झाला. तहसीलीतला मोठा आता नायब झाला. त्याचा दरारा ते सरकारी नोकरात. त्याचा दरारा ते सरकारी नोकरात. बाबासाहेबामुळे सुधान माझ्या घरात घरात.